बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कोल्हापूर, इचलकरंजीसह राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. त्यामध्ये पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. यातून दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक निवडण्याची संधी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदारांना मिळणार आहे. या निवडणुकांची आचारसंहिता आजपासून लागू झाली आहे. गेल्या पाच वर्षाहून अधिक काळ विविध कारणांनी रखडलेल्या महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज जाहीर केला. त्यामुळे इच्छुकांच्या हालचालींना वेग आलाय. राज्यातील महापालिकांच्या निवडणुका विविध कारणांनी रखडल्या होत्या. त्यामुळे मुदत संपलेल्या महापालिकांवर पाच वर्ष प्रशासक राज सुरू आहे. या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर केला. त्यामध्ये कोल्हापूर आणि इचलकरंजीसह राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी निवडणूक होणार आहे. मुंबई महापालिका व्यतिरिक्त अन्य महापालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनं निवडणूक होणार आहे. त्यातून तीन ते पाच उमेदवार निवडण्याची संधी मतदारांना मिळणार आहे. निवडणूक जाहीर झालेल्या महापालिकांसाठी तेवीस ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्जांची छाननी होऊन माघारीसाठी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुदत आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवारांची अंतिम यादी आणि चिन्ह वाटप होतील. त्यानंतर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान आणि सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. निवडणूक जाहीर झालेल्या सर्व म्हणजे एकोणतीस महापालिकांमधून दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक निवडले जातील. त्यामध्ये महिला नगरसेवकांची संख्या एक हजार चारशे बेचाळीस, अनुसूचित जाती प्रवर्गातील तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती प्रवर्गातील सत्याहत्तर आणि ओबीसी प्रवर्गातून सातशे एकोणसाठ नगरसेवक निवडले जातील. या निवडणुकीसाठी अ वर्ग महापालिकेसाठी पंधरा लाख, ब वर्ग महापालिकेसाठी तेरा लाख, क वर्ग महापालिकेसाठी अकरा लाख आणि ड वर्ग महापालिकेसाठी नऊ लाख रुपये खर्च मर्यादा आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. पात्र मतदारांची संख्या तीन कोटी अठ्ठेचाळीस लाखापेक्षा अधिक आहे. आरक्षित प्रवर्गातून निवडून आलेल्या उमेदवाराला जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिने मुदत आहे. या मुदतीत प्रमाणपत्र सादर झालं नाही तर नगरसेवक पद रद्द होणार आहे. दुबार मतदारांची घरोघरी जाऊन खात्री करून घेतली जाणार आहे आणि संबंधित मतदाराच्या इच्छेनुसार त्याच्या पसंतीच्या मतदान केंद्रात मतदान करण्याची सवलत मिळणार आहे. बऱ्याच कालावधीपासून प्रतीक्षेत असलेल्या महापालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजल्यानं आता इच्छुकांच्या मोर्चे बांधणीला वेग येणार आहे.